माझ्या नावावर दुसऱ्याचे मतदान, मतदाराची आर्त याचना. मतदान हक्क हिरावला, पुसदमध्ये बोगस मतदानाचा मोठा सवाल. अभय जाधव यांना मतदान नाकारले, अधिकारी ठाम मतदान झाले आहे. आधार क्रमांकात विसंगती, तरीही मतदान बंद, मतदार संतप्त. Sattashahi न्यूजचा हस्तक्षेप, निर्णय अधिकाऱ्यांशी थेट संवाद. केंद्र प्रमुखांचे धक्कादायक उत्तर, नोंदीत मतदान दाखल. शाई पुसून पुन्हा आला, अधिकाऱ्याचे आरोपसूचक वक्तव्य. उमेदवार व नागरिकांचा संताप, बोगस मतदानावर कारवाईची मागणी. मतदान प्रक्रिया संपली, आता न्यायाची दारे कुठे खुली? निवडणूक व्यवस्थेतील त्रुटींना मोठा चपराक. लोकशाहीवर प्रहार की प्रशासनाचा घोर निष्काळजीपणा? पुसद नगरपालिका निवडणुकीत धक्कादायक प्रकार समोर आला असून मतदार अभय जाधव यांना मतदान केंद्रावर जाऊनही मतदानाचा हक्क बजावता आला नाहीये. त्यांच्या नावावर आधी मतदान झाल्याचं सांगत केंद्रातील अधिकाऱ्यांनी त्यांना परत पाठवले. मतदाराने स्वतःचे आधार कार्ड आणि मतदार क्रमांकातील विसंगती दाखवूनही अधिकाऱ्यांनी तुम्हीच मतदान करून शाई पुसून पुन्हा आला आहात असा सुतोवाच करीत मतदान नाकारले. घटनेची माहिती मिळताच Sattashahi न्यूजने निवडणूक निर्णय अधिकारी आशिष बिजवल यांच्याशी थेट संवाद घडवून आणला. जाधव यांनी अधिकाऱ्यांना आपली व्यथा सांगत मतदानाची संधी देण्याची विनंती केली. केंद्र प्रमुखांनी मात्र मतदार क्रमांक 789 आणि आधार क्रमांक 4773 वर मतदान झाल्याची नोंद झाल्याचं सांगितले. प्रत्यक्ष दस्ताऐवजांतील क्रमांक वेगळे असल्याने प्रशासनाची नोंद, ओळख तपासणी आणि बोगस मतदानाचा संशय आणखी गडद झालाय. मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्याने आता संबंधित मतदाराला न्याय मिळणार कसा हा मोठा प्रश्न उभा राहिलाय. प्रभागातील उमेदवार, कार्यकर्ते आणि नागरिकांनी बोगस मतदान करणाऱ्यांवर तसेच चुकीची नोंद करणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. या प्रकाराने निवडणूक व्यवस्थेतील पारदर्शकता आणि विश्वासार्हतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. याबाबत चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी जोर करत आहे.
तुमचं नाव?
अभय संजय जाधव.
कुठं राहता?
तुकाराम बापूवाड.
काय झालं आज?
मतदानाला गेलतो तर ते आपण गेलतो अंदर पाठवलं, मतदान बिदान सगळं दाखवलं. ते म्हणे हे
कोणतं मतदान केंद्र? नाव काय?
हे कन्या शाळा शाळेपत्र अंदर 14.
हां.
ते गेलतो अंदर गेलतो तर त्यांना मतदान कार्ड सगळं दाखवलं. तर मी आधीच कोणतरी केलेलं आहे, आपण काही केलोच नाही. गेलो त्यांना दाखवलं, हे बोटं बिटं आपण काही केलंच नाही.
म्हणजे तुम्ही लाईनमध्ये उभे राहिले?
पहिलेच कोण दाखवलं. लाईनमध्ये राहिलो, एक घंटा राहिलो उभा.
हां, नंतर त्या
तर आपल्या आधीच कोणातरी केलं आणि ते म्हणते नाही केलं म्हणते.
अधिकाऱ्याजवळ गेले?
हो.
काय म्हटले अधिकारी?
ते म्हणे केलं म्हणे, आपण केलंच नाही.
म्हणजे तुमच्या नावावर दुसऱ्यानेच केलं का?
हे बोट आहे. हा, दुसऱ्याने केलं हा.
असं त्यांचं म्हणणं आहे. मग तुम्ही मतदान केलं का?
केलंच नाही ना.
दाखवा.
हे बोट आहे.
मग आता तुम्हाला मतदान करू देणार की नाही, हे काही बोलले का तिथं तुम्ही?
बोललो नाही जमत म्हणे, आता तुमचं केलेलं आहे म्हणे. तर आपण केलंच नाही, तिथे गेलतो केलंच नाही.
मागच्या वर्षी केलं होतं का?
मागच्या वर्षी केलं ना.
अच्छा.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडिताच्या न्यायासाठी Sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.